विधान परिषदेच्या नाशिक शिक्षक मतदारसंघात टीडीएफचे उमेदवार प्राध्यापक भाऊसाहेब कचरे यांच्या प्रचाराच्या नियोजनार्थ नगरमध्ये बैठक घेण्यात आली. यंदा कुठल्याही परिस्थितीत शिक्षकच आमदार हा ध्यास घेऊन टीडीएफनं निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली आहे. शिक्षकांच्या प्रश्नांची जाण आणि ते सोडवण्याची तळमळ असलेल्या प्राध्यापक कचरे यांना उमेदवारी मिळाली असून त्यांचा पाचही जिल्ह्यात असलेला दांडगा संपर्क त्यांची जमेची बाजू मानली जाते. शिक्षण संस्थाचालक नको तर शिक्षकच हवा असा निर्धार यंदा शिक्षकांनी केला असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. या बैठकीला दिलीप काटे, प्राचार्य सुनील शिंदे, दादा गदाते, अजित वाडकर, बाबासाहेब शिरसाट, संजय भुसारी, अशोक शिंदे, उत्तमराव खुळे, काकासाहेब घुले, सतीश सप्रे, अण्णासाहेब ढगे, कल्याण ठोंबरे, सत्यवान थोरे, धनंजय म्हस्के, अनिल कचरे आदींसह शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आमचे सर्वांचे नेते प्राध्यापक भाऊसाहेब कचरे सर यांना राज्य टी डी एफने अधिकृत उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि या अनु अनुषंगानं जिल्ह्यातील सर्व सभासद या ठिकाणी दोनशे उपस्थित होते आणि या नियोजनाच्या संदर्भामध्ये की हा खरं तर शिक्षकांचा मतदारसंघ आहे, परंतु काही संस्था चालक या ठिकाणी आमच्या मतदारसंघामध्ये उमेदवारी करू पाहत आहेत. परंतु आमचं एकच म्हणणं आहे, सर्वसामान्य सभासद असेल, मतदार असेल, शिक्षक असेल, त्या शिक्षकांचं एकच मत असं आहे की एक शिक्षक आमदारच या ठिकाणी असावा आणि त्या भूमिकेतून, त्या विचारातून या ठिकाणी खरं तर आम्ही जिल्ह्यामध्ये, जिल्ह्याच्या बाहेर या ठिकाणी प्रत्येक विद्यालयामध्ये जाऊन प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचं काम सरांचं पसंती क्रमांक एक या ठिकाणी देण्यासाठी मी आम्ही त्यांना विनंती करणार आहोत. आणि खरं तर आमच्या शिक्षक शिक्षकांचे जे प्रश्न आहेत की आनंद माध्यमिक लेवलला असेल, जे कॉलेजला या ठिकाणी असतील, या सगळ्या प्रश्न जे आहेत म्हणजे अतिशय तास प्रत्येक आमच्या सभा शिक्षकांना आठ आठ तास या ठिकाणी पडतात, एकही तास त्या ठिकाणी मोकळा राहत नाही. आणि असे अनेक प्रश्न खरं तर जुन्या पेन्शनची आमची मागणी या ठिकाणी आहे, त्या संच मान्यतेच्या आहेत, मेडिकल बिलासंदर्भामध्ये अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत. आमच्या साध्या पी एफच्या पावत्यासुद्धा या ठिकाणी मिळत नाहीत. असे शालार्थ I D इथंसुद्धा फार मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार या ठिकाणी चाललेला आहे, हे आम्ही गेली पाच सहा वर्ष या ठिकाणी पाहत आहोत. आणि या सगळ्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी की शिक्षकांच्या मनामध्ये एकच आता मत झालेलं आहे की आपला शिक्षक आमदार या ठिकाणी असावा आणि तो शिक्षक आमदार म्हणजे राज्य टी डी एफचे अध्यक्ष नानासाहेब बोरस्ते यांनी जे काही अधिकृत उमेदवारी दिलेली आहे ते म्हणजे अधिकृत उमेदवार भाऊसाहेब कचरे सर यांना एक नंबर पसंती क्रमांक या ठिकाणी द्यावा.
आम्हा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय भाऊसाहेब कचरे सर यांना शिक्षकामधून संघटनेने या ठिकाणी उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे. या निमित्तानं निश्चित हे सांगायचं आहे की या नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघामध्ये गेल्या पाच वर्षापासून जो काही चुकीचा पायंडा या ठिकाणी पडला आहे आणि वेगळ्या प्रवृत्ती या निवडणुकीच्या माध्यमातून सामोरे जाऊन पैशाचा वापर करून या ठिकाणी ते निवडून जातात, परंतु या निवडणुकीच्या माध्यमातून शिक्षकांचा प्रतिनिधी हा शिक्षकच असला पाहिजे, कारण शिक्षकांचे ज्वलन प्रश्न हा शिक्षकच सोडू शकतो, हा विश्वास पाचही जिल्ह्यातील शिक्षकांना या ठिकाणी आहे. आणि त्यामुळं निश्चितच यावेळी या पाचही जिल्ह्यातील स्वाभिमानी शिक्षक जो आहे तो शिक्षक म्हणून निश्चित टी डी एफ लोकशाही आघाडीलाच या ठिकाणी मतदान करून पसंती क्रमांक एक देऊन शिक्षकच प्रतिनिधी विधान परिषदेमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. या निवडणुकीच्या माध्यमातून सन्माननीय भाऊसाहेब कचरे सर यांनी वेळोवेळी होणारी जी आंदोलनं होती, मग जिल्हा सब जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन असेल, मुंबईमध्ये आझाद मैदानासमोर जुनी पेन्शन संदर्भात आंदोलन असेल, वेगवेगळ्या प्रश्नासाठी त्यांनी वेळोवेळी उपस्थित राहून पाठिंबा दिलेला आहे. आणि आम्हा सर्व शिक्षकांना खात्री आहे की विधान परिषदेमध्ये निवडून गेल्यानंतर एक शिक्षक प्रतिनिधी असल्यामुळं शिक्षकांच्या प्रश्नांना ते निश्चित वाचा फोडतील. आणि त्यामुळं माझी या पाचही जिल्ह्यातील तमाम शिक्षक बंधू भगिनींना अशी विनंती आहे की आपला स्वाभिमान जागृत ठेवून येत्या सव्वीस तारखेला भाऊसाहेब कचरे सर यांना पसंती क्रमांक एक देऊन सर्वांनी या ठिकाणी आपला शिक्षक प्रतिनिधी विधान परिषदेत पाठवा अशी विनंती.
गरीब कुटुंबातील एक साधा शिक्षक म्हणून जिल्ह्यामध्ये ज्याची ओळख निर्माण झाली, जवळपास पंचवीस वर्षापासून Ahmednagar district secondary teachers cooperative credit society या संस्थेचे संपूर्ण कारभार त्यांच्या मार्गदर्शनाखाली पार्थ पारदर्शी, पथदर्शी आणि सर्वस्पर्शी सगळ्यांना म्हणजे विश्वासात घेऊन अतिशय तळागाळापर्यंत हा पोहोचलेला आमचा नेता आहे. आणि त्यामुळं एक शिक्षकांचा स्वाभिमान म्हणून जी टी डी एफच्या ज्या नेत्यांनी, टी डी एफच्या अध्यक्षांनी ओळखून त्यांना ही उमे नाशिक शिक्षक विभागातील ही उमेदवारी दिलेली आहे. आणि म्हणून मी सर्व माझ्या शिक्षक बांधवांना एक आवाहन करू इच्छितो की येत्या सव्वीस जून रोजी जे नाशिक शिक्षक विधानसभा विधान परिषदेचे मतदार आहेत, या मतदारांनी पसंती क्रमांक एक देऊन त्यांना भरघोस मताने विजयी करावं. एक शिक्षकांचा स्वाभिमान विधान परिषदेमध्ये का ज्यांना शिक्षकांच्या खऱ्या प्रश्नाची जाण आहे आणि तो आमदार शिक्षकच असला पाहिजे, ही अहमदनगर जिल्ह्यातील तमाम शिक्षकांची भावना असल्यामुळं या मतदारसंघामध्ये भारतीय घटनाकारांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे सूचित केलेलं आहे का जो वंचित घटक आहे तर त्या वंचित घटकातील कर्मचाऱ्यांना, शिक्षकांना एक सेपरेट मतदारसंघ केला आहे. परंतु म मध्यंतरीच्या काळामध्ये यामध्ये संस्थाचालक हा मतदारसंघ काबीज करू पाहत आहेत आणि तो धुडकवण्यासाठी शिक्षकांनी स्वतःहून आपलं मत आपल्या शिक्षकाला दिलं पाहिजे. पुन्हा एकदा सर्व शिक्षक बांधवांना नम्र आवाहन करतो की येणाऱ्या या निवडणुकीमध्ये एक प्राध्यापक भाऊसाहेब कचरे सर यांना एक नंबर पसंतीचं मत देऊन आपण त्यांना भरघोस मताने विजयी करावं.
आणि आता शिक्षक आमदारकीची निवडणूक सुरू झालेली आहे. वास्तविक पाहता बारा वर्षापासून ताकदवान व्यक्तींचा याच्यामध्ये शिरकाव झाल्यामुळं शिक्षकांवर थोडासा एक भीती वाटते, परंतु टी डी एफचा उमेदवार निवडून येणं ही शिक्षकांच्या दृष्टीनं ही फार मोठी जमेची बाजू आहे. आणि यावेळेस शिक्षकांनी जी भूमिका शिक्षक नेत्यांनी मांडली, शिक्षकालाच उमेदवारी ती प्राध्यापक भाऊसाहेब कचरे यांना मिळाली. आणि जसे लोक त्यांना ओळखतात तसे ते पण गेल्या वीस पंचवीस वर्षापासून प्रत्येक शिक्षकाला जाणतात, त्यांच्या समस्या जाणतात. आणि यावेळेस लेना देना बंद आहे फिर भी आनंद आहे आणि आपकी बार शिक्षक उमेदवार आणि निवडून पण शिक्षकच येणार अशी आशा आहे. आणि जरी प्रत्येकांपर्यंत भेटण्याची शक्य झालं नाही तर टी डी एफचा उमेदवार म्हणून, संघटनेचा उमेदवार म्हणून कचरे सरांना प्रथम पसंतीचं मत द्यावं ही विनंती करतो आणि थांबतो.
नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची निवडणूक जाहीर झालेली आहे आणि या मतदारसंघाचं मतदान सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी होत आहे. आता पाचही जिल्ह्यामध्ये या ठिकाणी सगळ्या गोष्टीचा जर आपण पाहिल्या तर एक लक्षात येतं आहे, सर्वसामान्य शिक्षकांमध्ये साधारण हीच चर्चा आहे की यावेळेस आपण जे काही उमेदवार उभे राहतील त्याच्यामध्ये जो ज्यांनी शिक्षकी पेशा अनुभवलेला आहे, ज्या ज्याचा खडू फळ्याशी ज्याचा संबंध आलेला आहे, ज्याने शिक्षकी पेशा त्या ठिकाणी स्वतः जगला आहे, त्या समस्या लक्षात घेतल्या आहे आणि असा प्रतिनिधी जर तो विधान परिषदेमध्ये जर गेला तर तो नक्कीच पोटतिडकीनं त्या प विधान परिषदेमध्ये तो आपले प्रश्न मांडून त्या प्रश्नाची सोडवणूक करू शकतो. ही एक सर्वसामान्य शिक्षणामध्ये शिक्षकांमध्ये चर्चा आहे आणि मग त्या दृष्टीनं या ठिकाणी सर्वसामान्य शिक्षकांनीच आता ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. आणि मी या निमित्तानं सर्वांना आवाहन असं करील की ह्या आपल्या आलेल्या संधीचा सर्व शिक्षक मतदारांनी फायदा घ्यावा आणि आपला प्रतिनिधी हा आपला शिक्षकच असला पाहिजे. कुणी बाहेरची कितीही उतरू त्यांना हा धडा देण्याची आता ही गरज आहे. परत याच्यानंतर बाहेरच्या इतर उमेदवारांनी, शिक्षक सोडून इतर बाहेरच्या उमेदवारांनी या मतदारसंघाच्या नादी लागू नये ह्या पद्धतीने सर्वसामान्य शिक्षक मतदार या याच्यामध्ये जर उतरले तर या ठिकाणी मग आपला हा शिक्षकांचा जो मतदारसंघ आहे तो आपलाच राहील आणि या दृष्टीनं त्या पद्धतीनं सर्व जे शिक्षक मतदार आहेत त्यांनी त्या दृष्टीनं आपलं स्वाभिमान जागृत ठेवावा आणि त्या पद्धतीने पहिल्या पसंतीचं मतदान हे आदरणीय भाऊसाहेब कचरे सरांना करावं अशी मी या निमित्तानं सर्वांना आवाहन करतो.
तर बघितले जे उमेदवार असतील समोरचे तर फार धनदांडगे उमेदवार असतील, संस्थाचालक असतील आणि तरीच जवळजवळ जिल्ह्यातल्या सर्व शिक्षकांनी आणि पाचही जिल्ह्यातल्या शिक्षकांनी ठरवून घेतलेलं आहे की कोणी जरी समोर उमेदवार असला, संस्थाचालक असो, पैशावाले असो, सगळ्या गोष्टी असल्या तरी आपकी बार शिक्षक आमदार, शिक्षकाचाच प्रतिनिधी हा शिक्षक आमदार झाला पाहिजे. आणि आदरणीय भाऊसाहेब कचरे सरांचा पंचवीस वर्षापासून नगर जिल्ह्यामध्ये आणि सभासदामध्ये शिक्षकामध्ये कायम संपर्क असल्यामुळं, नगर जिल्ह्याचा कानाना कोपरा त्यांना माहीत असल्यामुळं आणि नाशिक, धुळे, जळगाव जिल्ह्याचंसुद्धा शिक्षक संघटनेने विचार केला की ह्या वेळेस फक्त शिक्षकालाच मतदान करायचं आणि शिक्षकच आमदार करायचा. आपकी बार शिक्षक आमदार हे सगळं ब्रीदवाक्य पाचही जिल्ह्यामध्ये आज शिक्षकामध्ये ऐकायला मिळत आहे. त्यामुळं मी सर्व सभासदांना विनंती करतो, शिक्षकांना विनंती करतो की आपलं मतदान वायाला न घालता प्र पसंती क्रमांक एकचं मतदान भाऊसाहेब कचरे सरांना द्यावं आणि शिक्षक आमदार होण्याची संधी बारा वर्षानंतर या मतदारसंघात निर्माण करावी, अशा पद्धतीचे मी आवाहन सर्व मतदारांना करतो आणि थांबतो.
माझ्यासारख्या सर्वसामान्य शिक्षक कार्यकर्त्याचा या निवडणुकीमध्ये उमेदवारी देऊन जो सन्मान केला आहे त्याबद्दल मी महाराष्ट्र टी डी एफच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे जाहीर आभार मानतो आणि एका गोष्टीचा स्पष्ट उल्लेख करतो. आम्ही शिक्षक जरा भिडस्त असतो, संस्थाचालक, समाजातली मोठमोठी मंडळी, आम्ही त्यांच्या म्हणजे नम्रपणे त्यांच्याशी वागत असतो, परंतु आम्हाला एक प्रकारचं जे गृहीत धरलं जातं आहे आणि यांना कसल्याही पद्धतीने कुठल्या तरी कारणाने काहीतरी करून त्यांचा उपयोग करून घेता येतो, हे काही मंडळी आता समजत आहेत, त्याचंच आम्हाला वाईट वाटतंय. हा मतदारसंघ शिक्षकांचा आहे, याच्यामध्ये शिक्षक सोडून जे जे उमेदवार समजा विजयी झालेत गेल्या दोन निवडणुकीमध्ये, त्यामुळं आमच्या चळवळी संपल्या, आमचे प्रश्न वाढत गेले, आमच्या प्रश्नांची चर्चा सभागृहामध्ये झाली नाही, आमच्या प्रश्न सरकार दरबारी हे शिक्षकच नसल्यामुळे किंवा शिक्षक म्हणून हे जगलेच नसल्यामुळं यांना कधी खडू फळा, विद्यार्थी, शिक्षक, पालक काय अडचणी असतात, अधिकारी, मुलं मिळवणं, पटसंख्या, कुठलं काहीच माहिती नाही. त्याच्यामुळे याचा यांनी साधा उहापोहसुद्धा केलेला नाही आहे. विना अनुदान, टप्पा अनुदान, पेन्शन, आता दोन हजार पाच पूर्वीच्यांना पेन्शन आहे, दोन हजार पाच पूर्वीचे जे आहेत पार्टली अनुदान आहे त्यांना पेन्शन कुठलीच नाही, दोन हजार पाच नंतर त्यांना कुठलीतरी नवीन काढले. हे असं जे चाललंय ना, हे एकदम क्लेशदायक आहे ना. आम्हाला असं आमचा म्हणजे असं वाईट या गोष्टीचं वाटतं की याच्याकडं पद्धतशीरपणे दुर्लक्ष झालं आणि केवळ आणि केवळ आमचे प्रतिनिधी शिक्षक नसल्यामुळं झालेलं आहे. तर हे यापुढं होऊ नये याच्यासाठी आता एक अंडर करंट असं एक वेव दिसते की आपला प्रतिनिधी शिक्षकच असावा आणि ते नक्कीच याच्यामध्ये जाणवते. सगळ्या शिक्षक कार्यकर्त्यांच्या तोंडून एकच आहे की नाही, शिक्षकच पाहिजे. वेगवेगळे संस्था चालक आहेत ते सुद्धा आम्ही ज्यांना भेटतोय, आता सुट्टीचा कालावधी आहे, त्यांना सुद्धा आम्ही भेटतो, ते सुद्धा हेच मान्य करतात की बाबांनो हे असं कसं काय होतंय, तुमच्यामध्ये काही क्लॉज नाही का फक्त शिक्षकालाच उभा राहता येईल असं नाही का, मग हे असं अतिक्रमण झालं तर तुमचे प्रश्न कोण मांडणार? या मंडळींनी जे शिक्षक नाही त्यांनी शिक्षणाचे प्रश्न मांडले नाही, त्यांनी संस्थाचालकांचे प्रश्न मांडले नाही आणि त्यांनी शिक्षकांचे प्रश्न पोटतिडकीने गांभीर्याने मांडले नसल्यामुळं आमच्या प्रश्नांची दिवसेंदिवस वाढ होत गेली आणि ती वाढ झाल्याने आमच्या संघटना खिळखिळ्या झाल्या, संघटना अशा कुंठित झाल्या. अगदी सर्वसामान्य शिक्षकसुद्धा म्हणायला लागले काय करते संघटना, कारण संघटनेच्या पदाधिकाऱ्याला जे आमदाराचं पाठबळ असतं ते पाठबळ एकदम नाहीसं झाल्याने हे झालेलं आहे. तर त्याचं पुनरुज्जीवन या निवडणुकीच्या माध्यमातून नक्कीच होईल अशी मला खात्री आहे. मलाच नाही, सर्व शिक्षकांना सुद्धा हीच खात्री आहे.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar. Electronic क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.